सर मध्ये या. आपण थांबा, तुमचं अलग आहे. थांबा जरा एक मिनिट. जोशीच आहे. आता सुरू करा.
असं कधीच करायचं नाही. खेळ कधीही खेळासारखाच खेळायचा. क्रीडांगणात खेळताना हरलो जिंकलो तरी पण ते आपलं यश अपयश मान्य करायचं आणि क्रीडांगणाच्या बाहेर निघाल्यानंतर आपल्या मैत्रिणीशी, आपल्या मित्राच्या गळ्यात गळा घालायचा आणि फिरायचं. बरोबर आहे ना? हां, असंच करायचं सगळ्यांनी. म्हणजे भांडणं होत नाहीत, वाद होत नाहीत आणि चांगली मैत्री टिकते. काही काही वेळेस त्याच्यामुळे मैत्रीसुद्धा तुटते. खेळा खेळाचं महत्त्व आता आपल्या शाळेला काही सांगायची गरज नाही तुम्हाला सगळ्यांना, कारण आपल्या आता मगाशी सरांनी तुम्हाला आपली मुलं कुठे कुठे खेळलीत, कसे पा पा कुठल्या कुठल्या खेळामध्ये कसे पारंगत आहेत याच्यावर सगळ्या शिक्षकांनी त्यांची किती मेहनत घेतली आणि कुठे कुठे खेळायला घेऊन गेलेत हे तुम्ही सगळ्यांनी आता ऐकलं. आणि त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना ते काही असं सांगत बसत नाही आहेत. आजच्या या क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही खूप छान खेळा, चांगलं खेळा, त्या निमित्ताने तुमची प्रॅक्टिस चांगली होते. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं यश मिळवलेलं आहे त्यांनी ज्या मुलांना चांगलं खेळता येत नाहीत त्यांना शिक्षकांच्या सोबत जा जाऊन चांगलं मार्गदर्शन करावं. म्हणजे ते ज्या.